माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या गणरायाची गिरीश महाजन, अशोक चव्हाण यांच्याकडून आरती. तब्बल 10 वर्षानंतर अशोक चव्हाण चिखलीकर यांच्या घरी. 10 वर्षापासून माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर व अशोक चव्हाण यांच्यात राजकीय वैर होते. या दोघांमध्ये नमस्कार रामरामही नव्हता. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेशानंतर चिखलीकर व चव्हाण एकाच व्यासपीठावर पाहायला मिळत होते. आता गिरीश महाजन यांच्यासमवेत अशोक चव्हाण यांनी चिखलीकर यांच्या घरी गणपतीच्या आरतीसाठी हजेरी लावली होती. हा दुग्ध शर्करा योग असल्याची प्रतिक्रिया यावर गिरीश महाजन यांनी दिली आहे.
तर अनेक वेळेला आलो इथे, मी चिखलीकर साहेबांकडे अनेक वेळेला आलो, जेवायला पण आलेलो आहे. पण चव्हाण साहेब या सोबत आहेत. मला वाटतं दुग्ध शर्करा योग आज या ठिकाणी आहे. आज गणरायाला आम्ही निरोप देतो आहोत. आज अनंत चतुर्दशी आहे आणि या निमित्ताने सगळ्यांसाठीच आमच्यासाठी आनंदाचा क्षण नाही आहे, कारण अशोकरावही आज मला वाटतं की 10 वर्ष ना, 10 वर्षानंतर आज या ठिकाणी आले. आम्ही सोबत भोजनही या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी पुन्हा सांगेल की आम्ही इथे कुठेही गटबाजी नाही, तटबाजी नाही, आमच्यामध्ये आम्ही सगळेजण एकत्रच आहोत.